मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढच्या आठवड्यात दौऱ्यावर येणार असल्याची माहिती कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली आहे. या दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कल्याण डोंबिवलीमधल्या विविध विकास कामांचा आढावा घेणार असून काही विकास कामांचं लोकार्पण देखील करणार आहेत.
मुख्यमंत्री साहेब पुढच्या आठवड्यामध्ये कल्याण डोंबिवली शहरामध्ये विविध विकास कामांचं लोकार्पण करण्याच्यासाठी कल्याण शहरात येणार आहेत आणि त्या संदर्भातच आयुक्तांशी वारंवार आमची चर्चा चालू आहे. त्यानिमित्ताने आज पुन्हा एकदा आयुक्त महोदयांची भेट घेतलेली आहे आणि शहरातील जी काही फुटपाथ आहेत, रस्ते आहेत, काही ठिकाणी कामं सुरू आहेत ती पूर्ण करावीत आणि शहरामध्ये मुख्यमंत्री साहेब येत आहेत, त्यांचं एक जल्लोषात स्वागत करण्याच्या दृष्टीने तयारी सुरू आहे.
चर्चा आहे. महाविकास आघाडीने तयारी सुरू केली आहे.
महायुतीचा उमेदवार जो आमचा असेल त्याची तयारी आमची झालेलीच आहे, त्यामुळे कुठलाही उमेदवार आला तरी आम्हाला त्याचं काय अडचण नाही आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
उद्धव साहेब आले आणि उद्धव साहेबांनी आढावा घेतला, हा त्यांचा पक्षाचा आढावा घेणं त्यांचं काम आहे, आमचं काम आम्ही करतोय.
अनेक नावाची चर्चा सुरू आहे. कधी आदित्य ठाकरे.
नाही, कितीही नावं आले तरी डॉक्टर श्रीकांत शिंदे एक नंबरचे उमेदवार आणि एक नंबरचे विजयी उमेदवार असणार.